घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. ATPADI तालुक्यातील करगणी येथे एस टी चालकाने आत्महत्या केल्याची घटना दिनांक अठ्ठावीस रोजी घडले. सदर प्रकरणी ATPADI पोलिसात नोंद झाले. अधिक माहिती अशी, यातील मयत आरिफ वजीर इनामदार वय पन्नास हे ATPADI आगार येथे चालक म्हणून कार्यरत होते. काही दिवसांपूर्वी त्यांचा अपघात झाला होता, परंतु काल दिनांक अठ्ठावीस रोजी पहाटे साडेपाचच्या दरम्यान त्यांनी घरापाठीमागील झाडाला दोरीने गळफास लावून आत्महत्या केले. या प्रकरणी ATPADI ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कवडे यांनी ATPADI पोलिसात फिर्याद दिली असून ATPADI पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, seven star news.